मित्रांनो, दुसऱ्या लोकेशनला आलतो आणि पाऊस सुरू झालाय बघा. आज काय fishing करू नाही देत पाऊस. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rohan fishing यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुन्हा आपण आलो नदीवर fishing करायला. मित्रांनो, आज खूप दिवसानंतर आपण आलो फिशिंगसाठी. खूप दिवस गॅप पडला, जरा कामात बिझी होतो पण आज आलो, बघू प्रयत्न करून बघू आपल्याला काही शिकार भेटते का. चला तर मित्रांनो, आपण आधी रॉड सेटअप करून घेऊया, मग कास्टिंग करूया, बघू काय भेटतं का. मित्रांनो, रॉड सेटअप करून झाला आहे, बघू शकता. या स्पूनने करणार आहोत आज आपण. तर चला मित्रांनो, कास्टिंगला सुरुवात करू. कास्टिंग करून बघितली पण काय हुकअप झालेला नाही. मित्रांनो, आपण चालला आता दुसऱ्या लोकेशनवर जाऊ, बघू तिकडे काय हुकअप होतं का. मित्रांनो, काय हुकअप नाही झालं तरी आज व्हिडिओ अपलोड करणार आहे, नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण आपल्या दुसऱ्या लोकेशनवर पोहोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही लोकेशन. आता इकडे प्रयत्न करून बघूया काय भेटतंय का. चला तर मित्रांनो, कास्टिंगला सुरुवात करू. मित्रांनो, इथं अटॅक केला होता माशानी, पण चांगला हुकअप नाही झाला. आपण परत प्रयत्न करून बघूया.
मित्रांनो, मासा एकदा हुकअप झाला पण निसाटला लगेच, तर आपल्याला काही बाहेर काढता आला नाही. आता खूप वेळा प्रयत्न केला पण परत नाही हुकअप झाला. चला आता दुसऱ्या लोकेशनवर जाऊया. मित्रांनो, सुरू झालाय बघा. आज काय fishing करून नाही देत पाऊस. मग अशी ऊन पडला होता आणि आता बघा वातावरण कसं झालंय. हा बघा पाऊस पडतोय. कोणत्या टायमाला मित्रांनो पाऊस येतोय. मित्रांनो, लय पाऊस आलाय. चला आता घरी जाऊया. आज काही शिकार भेटली नाही. चला मित्रांनो.